शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. तर तुम्ही हा जो काही कांदा बघताय, आता सध्या साठ दिवसांचा त्यामध्ये कांदा आपला पूर्ण झालेला आहे आणि अतिशय सुंदर त्यामध्ये साईज झालेला आहे. मी अनेक वेळेस शेतकऱ्यांना सांगत असतो, जर तुम्हाला कांद्याची जर चांगली साईज बनवायची असेल तर प्रामुख्याने तुम्ही खताचे जे काही डोस वगैरे देत असता त्याच्यावरती जास्त लक्ष द्या, जेणेकरून जर तुम्ही योग्य पद्धतीचे जर खताचे डोस दिलेले असेल ऑटोमॅटिकली तुमच्या कांद्याची साईज एकदम चांगली होते, तुम्हाला बाकी काही करायची गरज पडत नाही. आता खरं तर आपला आजचा हा व्हिडिओ याच्यासाठी आहे की कांदा पिकाला दुसरा खताचा डोस कोणता द्यायचा. बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं कांद्याची जी, जी काही स्टेज चालू आहे ही दुसऱ्या खताचा डोस देण्याची चालू आहे, तर त्याच्यासाठी हेच मी तुम्हाला सांगणार आहे. ऑलरेडी ह्या कांद्याला आपण दुसऱ्या खताचा डोस देऊन झालेला आहे आणि जो मी दिलेला आहे तोच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जर तुम्ही माना पाहत असाल, पाथी वगैरे पाहत असाल, आता काही प्रमाणामध्ये करपा वगैरे पडलेला आहे, कारण वातावरण गेले पंधरा वीस दिवसापासून पूर्णपणे खराब आहे आणि तीनदा तीनदा एवढं फवारणी करणं सध्या शक्य नाही, कारण कांद्याला बाजारभाव पण नाही. यासाठी आपल्याला बाजारभावाच्या दृष्टिकोनातून नियोजन करणं गरजेचं आहे. आता कांद्याची जर आपल्याला चांगली साईज वगैरे बनवायची असेल किंवा दुसरा डोस द्यायचा असेल, दोन तीन मुद्दे आपण लक्षात घेऊन खताचा दुसरा डोस त्यामध्ये दिला गेला पाहिजे. तर सगळ्यात एक पहिला मुद्दा की जो आपला आता इथून पुढचा उन्हाळी कांदा आहे, एकतर तुम्ही तो कांदा साठवणार आहात किंवा नाही, साठवणार असाल तर त्या पद्धतीने नियोजन करा, नसेल साठवणार तर तुम्ही वेगळ्या पद्धतीने नियोजन करू शकता. पण मी जो काही डोस सांगणार आहे शक्यतो साठवण्याच्या दृष्टिकोनातून सांगतो. जरी तुम्हाला बाजारभाव नसले तरी तुम्ही साठवू शकता, पुढे जरी बाजारभाव वाढले तरी तुम्ही विक विक्री त्यामध्ये करू शकता. दुसरा डोस देत असताना आपल्याला पोटॅशयुक्त खतं वापरणं गरजेचं आहे, कारण पोटॅशयुक्त खतं जर आपण वापरले तर ऑटोमॅटिकली कांद्याची साईज आपली चांगली होते. कधी पण दुसऱ्या डोसला खत देत असताना दहा सव्वीस सव्वीस ह्या मिश्र खताचा वापर करायचा. मी दुसऱ्या डोसला देत असताना नेहमी दहा सव्वीस सव्वीस हे मिश्र खतच देत असतो. अतिशय सुंदर रिझल्ट कांदा पिकाला पाहायला मिळतात. तर आपल्याला काय करायचं आहे, एक एकर जसं की तुमचं कांद्याचं क्षेत्र आहे, एक एकर कांदा पिकासाठी दहा सव्वीस सव्वीस या खताच्या तुम्हाला एक एकरसाठी दोन बॅग घ्यायच्या आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट आवश्यक वापरायचं आहे. अनेक वेळेस शेतकरी मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करत नाही आणि त्याच्यामुळे काय होत असतं की कांद्याच्या पाती आपल्या लवकर पिवळ्या पडल्या जात असतात, कारण आपण जे काही नत्रयुक्त खतं वगैरे देत असतो किंवा आपल्या जमिनीतील उपलब्ध असणारं जे नत्र आहे हे एकतर कांद्याला सुरुवातीला त्यामध्ये मिळून जातं चाळीस पन्नास दिवसापर्यंत, आणि खरं तर जिथून पुढे पाती हिरव्यागार राहायला पाहिजे तिथून पुढे नत्र कमी पडतं आणि अनेक वेळेस पाती आपल्या त्यामध्ये पिवळ्या पडल्या जातात. पण अशा वेळेस दुसऱ्या डोसला आपल्याला युरिया वगैरे टाकता येत नाही, कारण आपल्याला कांदा जास्त दिवस टिकवायचा राहतो. मग अशा वेळेस जर हिरवे पानं जर वाढवायचं असेल तर दुसरं म्हणजे काय ऑप्शन आहे, तर आपल्याकडे आहे मॅग्नेशियम सल्फेट. तर यासाठी आपण मॅग्नेशियम सल्फेटचा वापर केला गेला पाहिजे आणि अतिशय स्वस्तामध्ये मॅग्नेशियम सल्फेट पडतं, जास्त महाग बिलकुल जात नाही. मॅग्नेशियम सल्फेट वापरत असताना आपल्याला दहा सव्वीसच्या दोन बॅगसोबत आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो द्यायचा आहे. आणि जर तुम्हाला कांदा जर साठवायचा असेल तर त्याच्यासोबत आपल्याला बेनसल्फ म्हणजे जे की सल्फर येतं, सल्फर हे दहा किलो द्यायचं आहे. अशा पद्धतीने हा जर तुम्ही खताचा डोस जर कांदा पिकाला जर दुसरा दिला, अतिशय चांगली तुमची साईज पण होईल आणि प्रामुख्याने म्हणजे तुमच्या कांद्याच्या पाती लवकर पिवळ्या वगैरे पडणार नाही. तुम्ही हा डोस आवश्यक देऊन पहा. मी सुद्धा ह्या प्लॉटला हाच डोस त्यामध्ये दिलेला आहे, अतिशय सुंदर रिझल्ट मला त्यामध्ये पाहायला मिळाला आहे. तुम्ही हा एक डोस देऊ शकता किंवा एक ऑप्शन म्हणून एक दुसरा डोस सांगतो, जर तुम्हाला हे खतं काही मिळाले नाही किंवा द्यायचं नाही, बदलून दुसरं द्यायचं आहे, तर अशा वेळेस तुम्ही शेतकरी मित्रांनो खताचा डोस त्यामध्ये दुसरा देत असताना म्हणजे चेंज करून जर द्यायचं असेल तर अशा वेळेस तुम्ही बारा बत्तीस सोळा या खताचा सुद्धा वापर करू शकता. बारा बत्तीस सोळाची तुम्हाला एक बॅग घ्यायची आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो तुम्हाला पावडर जे पोटॅश येत असतं त्याला आपण लाल पोटॅश बोलतो किंवा चटणी पोटॅश बोलतो, हे त्यामध्ये पंचवीस किलो घ्यायचं आहे. परत आपल्याला त्याच्यासोबत घेत असताना मॅग्नेशियम सल्फेट पण घ्यायचं आहे. मॅग्नेशियम सल्फेट घेत असताना आपल्याला पंचवीस किलो घ्यायचं आहे आणि याच्यासोबत आपल्याला एक आठ एकवीस एकवीस ह्या खताची त्यामध्ये बॅग आपल्याला द्यायची आहे. अशा पद्धतीने हा एक डोस तुम्ही देऊ शकता. एकतर सुरुवातीला सांगितलेला आहे तो द्या किंवा दुसरा सांगितलेला आहे तो द्या, कोणी दोन्हीपैकी कोणताही एक दिला तरी तुम्हाला अतिशय चांगले रिझल्ट पाहायला मिळेल. फक्त आता हा खताचा डोस देत असताना ज्यावेळेस तुमचा कांदा साधारणपणे पन्नास ते पंचावन्न दिवसांचा होईल त्याच वेळेस द्यायचा आहे. साठ दिवसांच्या पुढे आपल्याला खताचा डोस टाकायचा नाही. साठ दिवसाच्या आत दुसरा डोस टाकून द्यायचा आहे, जेणेकरून कांद्याची चांगली साईज होते. कारण ही जे काही खतं आहे तुम्ही आज टाकली ती लगेच पिकाला उद्या मिळणार नाही. ही खतं टाकल्यानंतर पिकाला उपलब्ध व्हायला साधारणपणे पंचवीस ते तीस दिवसांचा कालावधी लागत असतो. यासाठी जेवढ्या लवकर तुम्ही खतं द्याल तेवढ्या लवकर तुम्हाला चांगला फायदा झालेला दिसून येईल. यासाठी खतं वेळेमध्ये टाका आणि जे खतं मी सांगितलेलं आहे त्या पद्धतीचं नियोजन आवश्यक करा. निश्चित तुमच्या कांदा पिकाची चांगली साईज पण होईल आणि कांद्याचं येणारं उत्पन्न जे काय असणार आहे हे चांगल्या तुम्हाला यायला मदत होणार आहे. ही छोटीशी माहिती, ही व्हिडिओ आवडल्यास की व्हिडिओला लाईक करा, बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.